दोघं एकच वाक्य आहेत. नमस्कार म्हटला किंवा सलाम अलैकुम म्हटलं, दोघं एकच आहेत. तसा ताईंनी आपल्याला आज ईद मिलाद पण आणि पाडवा पण दोघं एक करून दाखवलेत. हे फक्त ना फक्त महाविकास आघाडीच्याच फक्त शोभाताईच करू शकतात, कारण की महाविकास आघाडीत वेगळंच काहीतरी आहे. कारण की तिथे तिरंगाला मानलं जातं, जातीभेदीला कधीच थारा दिला जात नाही. कारण की सगळे धर्मगुरू एका व्यासपीठावर आणणं तितकं सोपं नाही ताई. आणि सगळ्या धर्मगुरूंनाही मनापासून नतमस्तक होते याच्यासाठी की आपण आज एकतेचं खरं हिंदुस्थान कुठे दाखवलं असेल तर तो धुळे शहराच्या, आणि त्या पण एका एल एम सरदार शाळेत, एल एम सरदार शाळेत ताई जो प्रोग्राम होतोय तो एक शाळेत होतो आहे. आणि शाळा म्हटलं की तिथे कोण शिकवलं जातं, काय शिकवलं जातं, याच्यापेक्षा गुरुजन शिकवतात, हा मोठा धर्म आहे. आणि एल एम सरदारमध्ये हे आज एक वेगळं काहीतरी घडत आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आपण दोघं औचित्य साधत आज जो कार्यक्रम केला त्याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी तुमच्या मनापासून धन्यवाद मानतो ताई. आजच्या कार्यक्रमासाठी बाबा धीरज सिंग गुरु आमचे फादरांना तर वेल्सन फादरांचं माझं नेहमी बोलणं चालू असतं. आमचे फादर सोमनाथ गुरव साहेब, जोसेफांना मलबारील आमचं नेहमी दादांशी पण बोलणं असतंच. बाबा हातेकर, आमचे पी आय साहेब, पाटील साहेब, काळे साहेब, शोभाताई, ताईंचं नाव घेतलंच, गु गुफरानबाई, खाली बसलेले जरी असले तरी ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. मी सगळ्यांचं नावं घेऊ शकते, पण दादासाहेब वेळेच्या अभावी, पण तरीसुद्धा बाकीच्यांचे जरी शरद पाटील सर चालले गेलेत, आमचे दादासाहेब चालले गेले, पण अतुल भाऊ असतील, रमेश अण्णा असतील, युवराज आबा असतील, ना पितांबर नाना महाले साहेब असतील, अन्सारी साहेब असतील, बापूजी असतील, साबीर शेठ, मी तर नेहमीच मग शेठपेक्षा माझे वडीलच आहेत, मनोज दादा गर्दे असतील, जितू दादा शिरसाट असतील, मिलिंद भाऊ भैसाने असतील, किरण बापू नगराळे असतील, मराठे ताई असतील, सगळेच सगळ्यांचं नावं घेऊ शकते, पण एक नाव घेणं अजून महत्त्वाचं आहे. नेहमी ताईंच्या पाठीशी असतात. इकडे नेहमी समोर बघते ना तेव्हा डॉक्टर साहेबांचं नाव घेणं ताई अनिवार्य आहे, कारण की आपल्या पाठीमागेच डॉक्टर साहेबांचा हात आहे, म्हणून आपण काहीही करू शकतात. जग सुनीता विल्यम्स, मला तर वाटतं सुनीताताई चंद्रावर गेल्या, पण नक्कीच घरी कोण असेल त्यांचा शोध आम्ही घेतला पाहिजे, कारण की त्याच्याशिवाय महिला जाऊ शकत नाही. आम्ही सगळेच जण तोला मोलाच्या माझ्यासमोर बसलेले व्यासपीठावर तर आहेच, मामाश्री आहेत, सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र आणि जय हिंदुस्थान.
आपण बघितलं आता अनेक जातीपातीत सोशल मीडियावर आत्ताच आपल्याला आपले माजी महापौरांनी सांगितलं, जातीपाती सोशल मीडियाचा बळी आपण सगळेच ठरत आहोत. सोशल मीडियावर काहीतरी चुकीचं दाखवलं जातं. सोशल मीडियामुळे जाती जातीत आणि लहान लहान मुलांमध्ये मतभेद दाखवले जातात. हा हिरवा आहे, हा भगवा आहे. माझ्या हातात माईक आला आणि आजान पडण्याची वेळ आली, क्योंकि अल्लाह ताला ने चाहा तो कुछ भी नामुमकिन कुछ भी नहीं, सब मुमकिन है. आज सबके इधर अभी ईद के शीरखुरमा सब खा रहे, मैं आठ दिन से वही खा रही हूँ, इसकी वजह से मीठा बोलना शुरू कर दिया है. लेकिन हम देख रहे हैं दुनिया में नहीं तो महाराष्ट्र में और हिंदुस्तान में जाति जाति में मतभेद शुरू हो गए, जाति जाति में तेड़ हो गई है. इतने दिन से जब से भारत निर्माण हुआ, पाकिस्तान और भारत, इतने दिन से भारत में हम सब भाईचारा बना के रह रहे थे. अभी कोई गलत हो गया क्या? अभी ही कुछ कोई आसमान पड़ने वाला है क्या? नहीं, ये सिर्फ चुनाव का मसला है और चुनाव का जुमला है, इसके वजह से ये है. लेकिन हमारे बच्चे लोगों को ये समझने की ज़रूरत है कि शोभा ताई ईद और पाड़वा दोनों कर सकते, तो हम भी हिंदुस्तान में हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब भाई बहन करके रह सकते, ये बताने की ज़रूरत है. और ये पढ़े लिखे और जो पढ़े लिखे नहीं उनके पूर्वज है, उनको बताने की ज़रूरत है. नहीं तो देखा मोबाईल खोला तो कोई तो कोई आपस में झगड़ रहा है. सब नाही या मंदिरात मी जाऊ शकत नाही, या दर्ग्यात मी जाऊ शकत नाही, तो तिथे चादर चढवली म्हणजे तो त्याच धर्माचा झाला, या मंदिरात गेला म्हणजे तो त्याच धर्माचा झाला, असं नाही. आम्हाला सुद्धा वाटतं कधी बाबासाहेब की आम्ही सुद्धा यावं आणि गुरुद्वारावर आमचं डोकं माथा ठेवावा, हेही आम्हाला वाटतं. कधीतरी वाटतं महादेवाच्या मंदिरात जावं आणि भोलेनाथाला म्हणावं. कधीतरी आम्ही दर्गात पण जायची आमची इच्छा आहे, कारण की सगळे एकच आहेत, सगळे आसमानकडे बघून म्हणतात देव आहे की नाही मला माहिती नाही, तुमच्या माझ्यात तो देव आहे, पण सगळे आसमानकडे जाऊन एकच मागतात की जे मागायचं आहे ते वर बघूनच मागतात. माझ्या मताने जमिनीवर बघून कोणीच म्हणत नाही. मग सगळ्यांचा देव जर वरच आहे अल्लाह आणि देव वरच असेल तर सगळेजण आपण एक आहोत. हे आज एक करण्याचं काम डॉक्टर साहेबांनी आणि ताई साहेबांनी केलं. आपल्याला सगळ्यांना बोलवलं. ताई, ईदची पार्टी माझ्या मताने पहिल्या वेळेसच आपण म, करत आहात, कारण की आम्ही बघितलं, मी दादाशी पठाण दादाकडे नेहमी येत असते. आम्ही बघितलं, अनेक मागच्या वर्षी पण केलं, पण त्यावेळेला शोभाताई नव्हत्या. म्हणून आता आम्ही दोघं धर्मांच्या लोकांनी एकच एकच उत्साह केला आणि एकच सण साजरा केला. म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते आणि पुनश्च एकदा माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या मुस्लिम भावांना, भारतातल्या सर्व मुस्लिम भावांना आणि हिंदू भावांना ईदच्या पण आणि गुढीपाडव्याच्या पण आणि आई सप्तशृंगीचा उत्साह येत आहे. बाबांनी सांगितलं, दर्ग्याशिवाय दर्गा याच्या आम्ही जातो तर आम्ही गुरुद्वाराकडूनच जातो आणि गुरुद्वारात म्हणत नाही तिथे सप्तशृंगी आहे का गुरुद्वारा आहे हे ओळखलं जात नाही, कारण की तिथे येणारा हा भक्त आहे एवढंच आम्हाला कळतं. म्हणून या सप्तशृंगी आईला पण एकच पुन्हा एकदा नमन करते, अल्लाह तालालाही नमन करते की आमच्यामध्ये असा भाईचारा कायम ठेव आणि धुळ्यासारखं पूर्ण महाराष्ट्र आणि हिंदुस्थानमध्ये असे सण उत्सव घडो, एवढीच मनापासून आईला आणि देवीला प्रार्थना करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.